ॐ गोरक्षं जालंधरं सर्परास्त्रं अडभंगं कानिपं मच्छिन्द्राद्यां चौरिंगिरिवानकं भर्तरी सत्या भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धाय. श्री अनंता मधुसूदन बद्रीनारा नारायणा जोपका जनार्दना सखा देवा देवा शंभरा गुरुदुजा कुर्ण गळा तुमचा अनुराग पावन झालो चराचरी. मी कळा श्री का जना तुमचा दास त्याचे आस प्रवावी. सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैली मल्लिकार्जुनम उज्जैन महाकालम ओंकारममलेश्वरम प्रेल्या वैद्यनाथांचं डाकिज्ञा भीमिजंग्रणं सेतुबंधे तु रामेशं नागेशं द्वारकावने वाराशातुषं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं हिमालये तु केदारं घृष्णेशं तुं शिवालयम् एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठे नरः सप्तजन्मं कृपं पापस्मरण विनशतिं. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्ष जालंधर सर्पराश्रम अडभंगम कानिप मचिंद्राद्या सौरिंगिरी वानक भरतरे सज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धाय. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. जय जया जय करुणानिधे आगम गो अगोचरा विशाल बुद्धे सकळ मुनी मानस सहस्र उदय उद्यान वाटे आनंदाचे हे योगी मानस रंजनीय पंढरीची मूळ पिठणी पुंडलिकाची अर्धे स्वा रुक्मिणी उभी आससी विटेवरी सौम्य दिसते परी निटके बहुतटक चित्त चालक भक्त मानस भवर वारक छिनाल छिनाल संस्कृतो उरो नेदी पहा कैसे बकासमान नासाग्र भागी दृष्टी देवनिया कोणी म्हणेल गरीबवान चांगलपण मिरुतसे परी अंतरीची खूण नरहरी माळू एकची जाणे भक्ती विषयी अल्लपट वासना मना माझी हुट हुटी.
सुकूर्म हृदया घालुनी हात युक्ती प्रौढे काढून या घेत पुढे पुढे या होनी कार्यार्थ आपुले त्या संपादी. पहा धामादीचे आय घन गटकन गिळे गेले अभिलाषुन अंगाकृती सोंग धरुया देव महार झाला असे. नरहरी सकळ सुवर्ण कर्म तयाच्या विजय वरिसा काम भांडावे तो जन्म जन्म शिव मोळी राहतसे. कुब्जा दांदुल वाकडा तिकुडा नाही म्हणे तिला झाला पुडा वृंदा पुरुष ही जाडा मशानवर्ती कैलिसे. ठकोजी आमरीला काळ यवन सोळा सहस्र धातुल होनिया शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरिलिसे. चक्षु गोचर होत जे जे ते मागू शके अति निर्लज्ज सुदामाचे पृथक खाजे कुरणे न म्हणे सहसासी. कारे वरीला मृत्य दुकाळाने द्रौपदी खाये भाजी पाने हात वावळून या लाजीरवाणे मारुटक्या मारुती भक्षितसे. शबरीचे बोरे उच्चिष्ट पावन न म्हणे भक्षी मनी लावणी चोखियाचा पदार्थ गुड पाहुनिया हृदा सहित सारितसे. नामा बाळ ठकळून या तुरित नैवदे बस हात तस्मात किती दुगुणाचे सद्गुणाचे आणावे. असो वयसे परम कठणी येऊन या बैसला ग्रंथसेनी मम चित्ता ते समूळ घेऊन या पाया पासी ठेवितसे. असो तिथे विवेक कर्दुनिया स्तोत्रे का खतन श्री मच्छिंद्र योगी पूर्ण या कारणी या संचरला. मागील अध्याय कथन मच्छिंद्र मारुती युद्ध होऊया शेवटी प्रीतिया विनवडुनिया हिंगळा व्याख्यात स्थाने पावले. ती ज्वालामुखी भगवती महाप्रताप आदिशक्ती तेथे जाऊनी द्वारापती मच्छिनाथ पोचले. तव ते द्वार पाहता शनी उंच बहु साध्य शत औरस चौरस षड शत विराजिले द्वार ते ते द्वारी प्रचंड. अष्टभैरव महाधेड त्यानी नाथपंथी पाहुनी चित्तळ चितात वा कामना उदेला. नागनाथ पंथा स्वस्थानी मच्छिनाथ हा गोसावी नेमाचरणी विद्या प्रवाही प्रसन्न केले देवा. तरी शाभरी विद्या कवित्व येणे केले वरद हस्तित तपि ते प्रांजळ कार्यस्थ केवी झाले ते पाहू ऐसे काम धरुया पोटी. युद्ध तीराच्या सुखालोटी अष्टही भैरव एक धाटी प्रत्यक्ष झाले द्वारासी अंगे नेमुनिया संन्यास रूपा. देह पंकजा दावनी यदुत्रा म्हणती महाराजा योगदीपा कोठे जारी ते जांग एरू म्हणे शक्ती दर्शन तेने.
उद्धेल अंतकरण ते तुम्ही आहात संन्यास धर्म पा तुम्ही जाणा आहे का? तव ते म्हणती जोगिया पेक आम्ही येथेची स्थानिक भगवंती कांता वरदायिन्या द्वारपाळा म्हणवितो. तरी येथे काम स्थिते दर्शनाते कोणी येत तरी पाप पुण्य पुसुनी त्या प्रती मार्गवस्ती आयोजित असे. अंगा यमासा प्राणी शब्द रचने दिसून येता चित्त कामने त्या प्रसादुनिया अंबा दर्शने सिद्ध कृती ही महाराजा. आणि पापकलह पृष्ठ आपुलिया दिसूनिया दृष्टी त्यासी मागे परतून या राहाटी तो पुरुष दर्शनासी मिरवेना. तस्मांत वागुती या देठी प्रसाद मिळतो तो शेवटी तरी तोच्या कारुनिया उद्धेला पोटी अंबा दर्शने मिरवावे. तरी महाराजा योगद्रुमा पापुण्याचा झाडा आम्हा दर्शुनिया दर्शन कामा स्वस्थ करी रती सुखा. अंतरी आला अर्थ कंतपा येथे करिता काही लोप तरी संचार करिता द्वार माप मध्ये अटक महाराजा. द्वार चाकडे होत असे साना गुंते करिता अनुत भाषण मग त्या ते मागे उडून पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची या कर्मराहाटी झाली जैसी महिपाटी तिथे दर्शनिया वागदिवटे दर्शनाती दर्शिजे. एरू म्हणे द्वारस्था बापा आम्ही नेनो पुण्य पापा कर्म सुकर्ण्या अर्थ कर्दपा ईश्वरी आरती केले असे. जैसी या लहरासी अभय नातळे त्या सुखासी हर्षदरारा सावधपणासी ठाई ठाई मूर्तसे. तो नौका सरिता तो या जात तो थंडी सुख दिसती पळत तो थंडीचा बा एक संशीवत रूप रुखा पळ नेनसिया की तो व्यक्त बहु घटकिता अंतर दिवटा बहु गर्भस्थी प्रित्याची सदा दीप्ती विनवी मिरवी महाराजा. तरुणी ती पुण्य पुद्रुमा आमिनी नो पावले उगमा तव ते म्हणती या न नरेंद्रोत्तमा. बोल बोलसी हे काय जगी जन्मोदय देह धरिला पोटी कर्मा कर्म उभी राहटी मिरवते हे प्रपंच हाटी. पदार्थ सवे हे दोन्ही तरी बायतयाचे ग्रह पाटी ना तळपे ना मिरवे शक्ती तरी आता लोपुन या कर्माप्रती अर्थ तुझा सरेना जैसी वेचेले अवधन. नातळे कदा हाटीचा कन तरी कर्मा कर्म जपल्या विन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचना प्रवाही कामसरिता मिरवल्याही तेने दर्शनी अंबा पायी संगमाते मिरविले. नातरी गोन धरुनिया पोटी वदन आर्तन लादे देटी प्रांजळ वदते शेवटी या फिरून जाशील माघारा. तुवा प्रांजळ वेदल्या विन करुण देऊ तुझे गमन चौटावटिया अल्पल्यास शिक्षा पावसी तेथे तू.
ऐसे एकता मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदयल आदित्य पुरसुत तेथे तुमची शक्ती अद्भुत की वर्णू मशक हो. जो महाप्रलय भद्ररुद्र तो रासुनिया बैसला मुखचंद्र तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. असे एकदा मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाली दाटी मग ते अष्टभ्रुया थाटी एकताची उठविले. जैसे अपार विधान थाटी अबळा सोडनिया अबला कोटी प्रबळ होऊनिया सांगी गोष्टी महाखंगी जावनिया. तन्माय अष्टभैरव मांडते झाले युद्ध पर्व कोणी त्रिशूल परम गाडीव रटन कारित यात या गोष्टी महाखंगी जावनिया. तन्माय अष्टे भैरव मांडते झाले युद्ध पर्व कोणी त्रिशूल परशु गाडीव कनका केले ते समय. तो परजून या असिलस्ता म मदल गुरु जा कमन कंठिता अंकुशे बरीच्या मांडू असता चक्रे चालती उद्देशे. गदा तारुक यंत्र अचाट गुप्ती कठोर बोबट ऐसी वस्त्रे त्रिवत्स अचाट करी कवळून या उठाविले. हे पाहुणी मच्छिंद्रनाथ भस्म जोडी विपुनिया हस्त जय जय गुरु राजदत्त म्हणून या भस्म करी कवळून या. दाही दिशा मंत्र गौरुनिया वै भू ते चिंचुनी आपुला भावा म्हणे त्रि मित्रावरुण देवा सिद्ध असुत मम काजा. अश्विनी करुणी अग्निवात धर्माद राधा वज्रनाथ गणगंधर्व तरनिया सिद्ध असोत म्हणाते. बुद्धिसिद्धी योगी अपार ब्रह्मण नांदनारा त्या सर्वाते नमस्कारी असो असोत आमुते. ऐसे आपुनिया मंत्र शक्ती पेता दुष्ट झाली विभूती. युद्ध समारंभ स्थिती आमंत्रिले सर्वासी मग वज्र समासे प्रयोगुनिया. धाराश्रेणी मुनिया शुक्रदेवती या मंत्रे प्रयोग संबळ शक्ती भाळी विभूती या चर्चितसही तेने शरीर वज्रावणी ते समय झाले अति कठीण. मग म्हणे महा मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा पुले यावर या कराल आळस तरी मातृपितृ पश्यते. गुरुधिकारुनिया उभळ यश मुका काळे कराल की मग जने संदेह रूपी मृतसे मम कर्दपी उडी उडी साडून या कोरडे कुपी प्राण त्या जवा हे बरेच. ऐसे एकता वज्रवाणी पेटला सबळ जेवी अग्नी मग आश्रय शिखा नाथविधानी कळून पाती ग्रासव्या जे अष्टभैरव भद्रकाळ असे सोडिता उतावेळ म्हणे येथे काय काळ चित्ता भस्मी या मेळावा मग नाथ शिराशी लिक्षुनी अष्ट शस्त्रपीडिता प्रहार अनिष्ट त्रिशूळ फराळ नीट दंदना अंगाते अंकुश परज गुजे मुदगर. मांडू भला भालचक्र गुंबी खंजीर बरीच असेल सबळ प्रहाल ते भेदिले आपरे तो शस्त्रे मच्छिंद्रनाथा. तुनप्राय सकळ मानित शस्त्रवृष्टी घन वर्षत मच्छिंद्र परत झालसे ऐसे होता ते अवसरिया. निर्धी करते शस्त्र मग परम क्रोपे गांडीवास्त्र अस्त्र करिता ते पे झाले. एकी निर्मिले वातशर दुजी निर्मिले कामास्त्र तीव्र तिजे निर्मिले वास्तवास्त्र महाशक्ती आगळती चौथी योजिले नागास्त्र बंधन. जे माताक्ष काकुनिया दारुण पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादकी विराजे सहावे रुद्राक्ष प्रलय काळ ते भिक भक्षु पाहे ब्रह्मांड सकळ सातवे दानवास्त्र सकळ असंख्य सा राक्षस मिरवतसे आठवे कृत्या शास्त्र कठीण तीर्थ पावले मृत्यू काळ नाम प्रचंड हस्त पाशे कवळूनिया असंख्य स्थिती मिरवते ऐसे योजनिया शरणावरण मोडिते झाले प्रणय पर्व शस्त्राचे मंत्र गौरव देवता शक्ती आराधिला ऐसे योजन्या गाडीवा गुणी पीडित झाले अष्ट अष्टक्षणी मग ती आसरियास भ्रमता नयने प्रलय काले उडविला वातास्त्राची प्रलय गती महापर्वत स्वर्ग प्रती वायुचक्र भ्रमण करीती या अक्ती कार्पास येऊ जेवणिया कामास्त्र कठीण परम उर्वशीच्या चांगुलपण अन्य दारा करविसे गमन मच्छिंद्र जती हे कृती त्याही परम सुंदर खाणी पाता काम मुच्छनिया देव दानव मानव ध्यानी जपी तपी लागतिया वातास्त्र हिया अर्पी प्रोडी तेज प्रवेशता पंडे ब्रह्मांडी मित्रता पावणे घालण्या उडी उरली नाही मागुता ती शक्ती होता प्रकट करी करी कडकडाट तेने उचलून या पाही ब्रह्मांड पाटी थरा काप दाटला शेष दचकला आपुल्या मणी उंचावी तसे ग्रीवा मधुनिया. कर्म कृषी श्रावणिया भय कापे चळाचळ वराह उंचुनिया दत्त म्हणे धरा होती रसा व्यक्त दिग्विजय भय चित्त सैरा धावती दश दिशा अस्त्रे नोही प्रबळा अचाट की प्रलय रुद्राती हळहळाट विमयानी पाही सुबट त्या पता समजना ते जे पाहुनिया सत्य अद्भुत गंधर्व झाले मुच्छागत तार तारांगण होत चंद्रलपी मुखाते सूर्य करुणया करी दाटी म्हणे राही अंगाकोटी वेगी प्रलया जेटी जगा माझे मिरवला शिव झाला भयातुर रक्षी कपाटे गिरी कंदर ऐसा प्रलय होता पार ठाई ठाई पडता ती त्या ते नागास्त्र पल्ली व सरणिया प्रकटता विषाची पेरणिया अघडते तेथे जाहली करणी आली विषाची मूर्छना होता ब्रह्मांड शापाधिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक तो शनी जाळून पाय सकळीक व्यासीने म्हणे ब्रह्मांड त्या ते सहस्र दानवास्त्र झाले भयभीत बहुताक्षक धावले तैशाची शस्त्रा काळास्त्र परम शिरले प्राण हरो लोकाचे ऐसे प्रलयाची होता माननीया मचिन देखता नयनया मग तव अस्त्रशक्ती मंत्र जपुनिया विभूताती सोडितसे. तेने अस्त्र विचलयाचे कैसे ऐका प्रताप खानी. वातास्त्राची पुढे जाऊनिया वातास्त्राचे विराजले. यावर या कामास्त्रा पुढे जाऊनिया संचरले अस्त्र विरक्त धडपुनिया. तेने कामास्त्र बाबुडे होऊनिया पाठ देऊनिया पळतसे. वासव शक्ती या दा अतिदारुण येचे पुढे झाले मोहन. तेने प महता गेली पळून. वासव शक्तीच्या वस्त्रस्व नागस्त्राचे पंडी पाडी खंगेंद्रास्त्र घाली उडी. सकळ नागाचे झुपडी दाडे खाली लंग रंगडिते. यावरी ब्रह्मास्त्र प्रलयानळ यावर अस्त्र उरो निधी केवळ. शांतीवरून वाचे सकळ आशीर्वाचन नाथाते. यावरी रुद्राक्षे उरो नेदी केवळ. तया पुढे धांडिले कार्तिकेयास्त्र बाळ. येताची सर्व अंगे झाले शीतळ. कोपशाब्दाब्धीत बडला दानवास्त्र नाही मिती त्याची मच्छिंद्रा ते देवास्त्र करी शांती. सकळ त्या ते पाहुणी जाती अंताक्षर स्थानी आपुल्या. यावर या काळास्त्र गणन तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहुनिया मागोमाग पाशी घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐसे अष्टाची अष्टनिवृत्तिया करुणी पावल्या सकळ शांती. यावर जे अस्त्र उरले नवे मिती तयाची ख्याती परिविसावी. ते वाताश्रय अर्क प्रचंड प्रवेश करिता भैरव पिंड. तेने विकळ झाले अष्टधिंड. चलन वलन विसरले प्रथम वासन शक्ती प्रकट होता. दनादन पड उठला ब्रह्मांडी अस्मता तो प्रलय दात अंबा एकता पातल्या. चंडा चंडा मुंडा कुंडा मंडा वंडा निवितंडा ऐसे वर्ण्या कीर्ती तोंडा. अष्टराती धावी येल्या परिपूर्वी या शास्त्राची कृती मार. परितो सुबट मच्छिंद्र निवारीन अस्त्राचे असो वातास्त्र अशनी. अष्टभ्रव गेले क्षीण होऊनिया प्राण विकळ देह धरणिया अष्टचेनी पडियले. यावरी एकशे चामुंडा भर तयाची कैचा झाला विचार. बोलिक मोहिनास्त्र काम शरीया योजिले तव ते अस्त्र प्रालब्धेवंत. सर्वांच्या संचरले देही गुप्त तेने क्षणिक होऊन या मुच्छित. पिशाच समान भ्रंताती कोणी वाद्य घेऊन या नाचती कोणी उगीच टाळ्या पिटती कोणी खंगी तंदी लाविती कोणी हसती गदागद कोणी म्हणते विमान आले कोणी उगाच डोलती ढोले कोणी धावती मही पावले पळता उथुलनिया पडताती कोणी उगेची सुरणे रडती कोणी गोंधळी गायन करती कोणी रानमाळ भ्रमती आई बया म्हणून या कोणी लोळती धुळीत कोणी मृतिका उधळीत कोणी उदो उदो म्हणत कोणी रडता पडता ती कोणी चतुष्टाची पडता धरणी मक्षिका गोगाट करीती वदनीया कोणी उग्यात शिव्या देऊन विवाद करीत्या नेपुर्या कोणी भेटती दाटती या प्रेमे को कोणी अष्टाती उभवून या सप्रेमी नाना खेळ स्त्रिया उगमे पुरुष नावी होता ती कोणी पेडून नेसने वसन वृक्षा नेसवित गुंडाळून कोणी कवळून या करी पाषाण स्तनपान करित्या त्या कोणी या काढून या चोरी धितोटी त्याचे नेसते लंगोटी अंगा चक्षुनी भस्मचे मोठी भोपळा नरोटी कवळा नुनिया कोणी उध्व करुनिया हस्त अळक म्हणून भिक्षा मागत कोणी शृंगार काढून या निश्चित पाषाणाते लेवी वीरे ऐसे होता चमत्कार त्यात काय करी नाथ मच्छिंद्र विद्या करूया प्रहार तया माझी संचरवी ते अस्त्र चपळ सबळवंत बसुनिया ओसरुनिया त्वरित येऊनिया गगनपंते अंबराते मिरविती मग त्या सकळ नग्न होऊनिया नृत्य करीती सकळ आवनी त्याही सगुण व मच्छिंद्र मुनी माया या ते जल्पतसे जेणे करुनिया अपार पुरुष सर्व भूषणीय महादंड निमोनिया नाथ प्रत्यक्ष पम परम संचार करवितसे. ऐसे करुनिया दृष्ट रहाटे स्मरणास्त्र जपिलिया होटी तेने करुनिया सर्व गोरटे देहाप्रती पातल्या देहा स्मरणीय होता स्थित आपण आपणाकडे पाहत तो अग्नशरीरचे केशमुक्त परमलज्जित त्या त्या झाल्या भोवती पाहते दृष्टी करुनिया तो अपार पुरुषी देखुनिया नयनी तेने अपार लज्जित होऊनिया पळती सैराट नग्नाची तो पळपळात सहज नयनी भर पाहिले स्थानी कंठी उरला असे प्राण रुधिर अवनिया सांडतसे आणि पाहिले नेत्रक्षोता मग पळून या गेला तेथे भगवती अंबिका पाहुणी नग्न समजती आश्चर्यचित्तो करीत असे म्हणे का हो ऐसे केले कोणी तुम्हा ते नागविले एरे म्हणते सुरुद्र संपले म्हणून अवस्था हे झाली. माय ओ माय जोगी आला कोणी कडून या जाण आम्ही त्याला तेने करून या अवस्था मला प्राण घेतला भैरवाचा आता ज्यांनी काय उरले तुम्ही स्वस्थानी सोडा वाहिले नात्री या दशा पूर्ण पावाल आम्ही दिसते जननीय भैरवासारखे वीर धुरधर त्याचे प्राण कंठावर उरला असे बरवा विचार आम्हाला गी दिसेना. तो जोगी नव्हे माया जननीय सुत प्रवसला दुसरा तरणीय पूर्व भयाची अंता उरला असे बरवा विचारती आम्हाला गी दिसेना तो जोगी नव्हे माया जननीय सुत प्रसला दुसरा तरणीया पूर्व भयाची आता मांडणी जगा माझी मिरवेना की एकादश प्रलय रुद्र एकाच शरीते मिरते भद्र देव दानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटले ग्रासिले की माय प्रजा विद्याच्या स्थानी आजीच आली धरुणिया यास आप तेज मही वायू आकाश ग्रासले असे वाटत असे तरी आता वेगी माय या स्थाने ते आचवावे कोणी प्रकारे वाचवावे जीवित आपुल्या जननीय ऐसे बोलून या भयभीत कंपायमान बावऱ्या होत. कोणी बोलता चराचर घेत आला आला म्हणूया. ऐसी दीक्षा माय भवानी पाहुणे आश्चर्य करी मनी. मग सो चित्तात पाही शोधून कोण कोणाचे कोणता. तो तो महाराज कवी नारायण उपचरी वसुनिया प्रियनंदन. मच नामे अवतार घेऊन या जगा माझे मिरतसे. ऐसे ऐकून सो चित्तात मग सकळ लागी वसनीय देत. पुढे घालून या ला समस्त बाहेर आली जगत जननिया. मग मच्छिंद्रापासी येऊन या त्वरित बहु प्रेमाने धरिले. त्यांनी पाहुणे जगन्मातेने चरणावरी लोटला. मग घेऊन या अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत. तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यासी. ऐसे ऐकून अंबिका वाणी प्रसन्न झाले चित्त भवानी. मग शस्त्रविद्या वाताक्षणीया काढून घेतले ते समयी. जैसे दुग्धा माझी तोय काढून घेत अंश समय. ते वाताक्षराचे अस्त्र सदया काढून घेत ते शनी. ती पंचाक्षरी या कैलाशे प्रती मही माधुसे काढून या घेते. तन्मय विद्याशक्ती काढून घेत तो नाथ. किंवा सो बुद्धी विचलन कार्यकर्ता सो पर स्वाधीन. ती युक्ती प्रयुक्ती या घेत करून या प्राप्ते बळे आपुलिया. असो ऐसे दृष्टांत बोले. एरीकडे भैरव साव झाले. चलनवलन क सर्व संचरले. जैसे तैसे शरीर मग झाल्या विचलना. दिशा पाहती दृष्टी करून या ता जगता अंगी घेऊन या मच्छिंद्रा ते बैसला. मग ते अष्ट भैरवा वीर येथे झाले अंबिके समोर. म्हणते अंबे आता प्रताप थोर मच्छिंद्राने पे केला. आम्ही याते युद्ध मांडनिया घेऊ सकळ परीक्षा सडनिया. मग नागास्त्र अस्त्रस्थानिया कथा उदले अंब अंबेते नागव अस्वस्था होनिया एकता गोष्टी. माता म्हणे हा धन्य दृष्टी. मग मच्छिंद्रा ते म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दावी का. जैसे पया माझी तोय शोषुनिया घेत हंस पय. तेवी आता युद्ध संदेह काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ केची धावू कोणता अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशात मिरविकी मिरविल परी तेथील तेथे पुण्य ठेवी मूर्तिमंत. ऐसे एकता मच्छिंद्रनाथ करी कवणीय भस्माते. मग वायू आश्रय फणी देवतया मंत्र जपे केले युक्त. पार्वती फे पर्वती या फेकेला भस्म होत. उदय पावती तो झाला. वात मोडी कुंद्र नंदन परत मोडी शीघ्र वाहुनिया. वात चक्री करी भस्मन चंड रथा समान की. त्या ते उलतावया शक्ती अंबा पाही आपल्या चित्ती. तरी शश मोळीच्या पर्वत माती दृष्ट असे ढळेना. मग म्हणी म्हणे हा धन्यनाथ जेने शक्ती केला पर्वतवात.
शत्रू समरिया एके चित्त मिरुतीचे हे धन्य. परत या पूर्ण वातावरिया तो वात मिरवी घेऊन सिरी जैसे मस्ते कोदरिया येऊन या दरला की व्याघ जनावटी नांदविले. एका पेटिकी उरगे उरगारी सांगती गोष्टी प्रेमभाव मिरुनिया तन्मय मच्छिंद्र केले. धन्य सधी त्याचे धाम रचले. मग कुरवाळुनिया म्हणे वहिला पर्वता ते उतरी का. मग मच्छिंद्रे वात आकर्षण ठायच्या ठाई मग नग उतरुनिया ठेवून आंबेचे समाधान सद्विद्येने पे केले. यावरी नाथ व भगवंती गेले अंबिका स्थानाप्रती. तेथे रावणी तीन रात्र पोसून या चालेला. मग अंबा प्रसनी होनिया असे दिदल्या त्या ते दोन परशास्त्र अस्त्र भीष्म भिन्न प्रसादा ते निविदले. असो ऐसे प्रसाद घेऊनी निघता झाला मातेशी नमन. बारा मल्हाराचे मार्ग धरून या जात झाला तो नाथ. पुढे बारा मल्हाराचे कथन सोतिया सांगी धुंडीनंदन. नरहरी मालो नामाधीन जगा माझी मिरवितो. स्वस्ति श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काव्य किमयगार सदा परितो भाविक चतुर चतुर्धाय गूढ अध्याय ओव्या. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभवतु श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसारम अध्याय चौथावा समाप्तम.